महाराजांची मागणी आहे, त्याबाबत त्यांचा आभ्यास आहे. याबाबत इतिहास तज्ञांशी चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांशी बोलून नंतर निर्णय होईल अशी माहिती मंत्री आशिष शेलार यांनी कुत्र्याच्या समाधीबाबत बोलताना दिली.
मला वाटतं की अजून सुधारणेला खूप वाव आहे. सुधारणा कामाची आणि कामाच्या गतीची ही अजून करण्याची आवश्यकता आहे. होय, काही अडचणी समोर असतील तरीही आतापर्यंत केलेलं काम जे विभागातर्फे आहे ते बेदखल करण्यासारखं जरूर नाही. जरूर त्या कामामागे पूर्ण मेहनत विभागातील संबंधित लोकांनी लावली आहे. मी आता याच्या पाठपुराव्याची बैठक मुंबईला गेल्यावर घेईन.
वाघ्या श्वानाचा चर्चेत आलाय. संभाजीराजे छत्रपती यांनी श्वानाची समाधी आणि पुतळा हटवण्याची मागणी केली. आपण पाहणी केली, काय वस्तुस्थिती आहे?
मी महाराजांची मागणी आहे, महाराजांचा अभ्यासही आहे आणि म्हणून त्यांच्याशी चर्चा करून आवश्यक सगळ्या इतिहास तज्ज्ञांशीही महाराज आणि मी बोलू आणि मग माननीय मुख्यमंत्र्यांना या विषयावर अवगत करू आणि मग निर्णय होईल.